विषय येतोय ये तो कुणाल भरपूर काय म्हटलं शहाण्याला शब्दांचा मार मूर्खाला चपलांचा हार मी एकच म्हणेन शहाणा आणि मूर्ख मी इथे काहीही बोलणार नाही पण जे अक्कल शून्य माणसं असतात ना त्यांना घडवायला माझ्यासारखा शिक्षकच असावा लागतो आणि इथे बोवा सगळंच संस्कृतीचा गाढा शक्य तुझ्या तुर्याचा बुवा आज चारशे नव्याण्णव करतोय मी मोठेपणा नाहीये या रंगमंचावरती जो आसनस्थ होतो त्यावेळेला समोर असलेल्या रसिका प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये काय नजाकत आहे ती नजाकत कर पूर्ण करण्याची ताकद ज्या कलाकाराकडे असते ते कलाकार या ठिकाणी या पहिल्या दुसऱ्या रांगेमध्ये बसले त्यांना सलाम आहे आणि म्हणून त्यांनी म्हटलं की नंदाचा हारी खटायला भारी दह्या दुधाची करतो चोरी आडवाटेला येतो हा हारी त्याची मस्ती जिरवते सारी आणि नंतर म्हणतात घरची उघड्यावर सोडून जमीन जुमला लावरे जरा गाडते क्या बात आहे घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्याची फोडून बाहेर बोलावून करतो आत भाडं लाव ना ते आरे जमीन झुमला आणि मग प्रतिस्पर्धी शाहिराचं कधी माहिती आहे तुला गात नाही त्यात सुरात आणि म्हणून आपण चल तुझ्यासाठी आज जमीन जुमला अरे घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून बाहेर बोलून करतो वात बाहेर बोलावून करतो वात जर का माठाला लावशील हात तुझे घशाच घाली न दात बुवानी म्हटले समीर बुवानी म्हटले बोलावून घेते हात हे करते ठीक आहे अरे इज्जतदार हमेशा घरचे शांत निकलता है इस हमेशा घरता परेशान से से निकलता है, परे है कान्हा भी किताब अरे हीरा हमेशा कोयले की खान से ही निकलता है हीरा हमेशा कोयले की खान से ही निकलता है अरे म्हणून लाज नाही हिला आशा मधी घेते सारं उघड करून देते सारं उघड करून देते स्वतःची इज्जत गाव बर नेते सारं सोडू नको मी अमोल गुवानच नाव याच्यासाठी घेतलं डबल बारी माझ्या बरोबर आणि मध्ये शेवटच्या वेळेला बघा अमोल बुवांचं नाव घेतलं खर बुवा अमोल बुवा गुठून आले बारीमध्ये सचिन बुवा आणि नंदाचा काना डवाटेत नकल सोडू नको केस जरी किलो बंपर आणि घागराणी झांपर नको घालू तू घालताच ड्रेस ए तू बिनेस विनेश बुवा साडी अरे चल चल तू बिनेस असे विषय आणा गुवा, असे विषय आणा ती गवळणच्या वेळेला मथुरे बाजारावर जायला येते आणि ती म्हणते की आता कान्हा अडवेल हे झंपर बंपर काय घालू नको लक्षात आलं का, लक्षा का आणि म्हणून साडी आपली थोडीशी वरती खोसली की पटापट निघाला आणि म्हणून म्हणायचं आहे नंदाचा वाटे वाटेच येईल मोकळे सोडू नको जरा असतील घागरानी घागरा नको घालू तू घालताच ड्रेस चल चल तू तू बिनेस चल चल तू बिनेस

सल सल तू बीने आज तू मीने तू ने गोमती उठे लग उठेल गोमती उठे आडवाटेवर लुटेल रागर तुझी ती फुठेल तुझी